उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आमच्या जाफराबाद तालुक्याचे शिव अ, तालुका प्रमुख श्रीमान कुंडलिकरावजी मुठ्ठे साहेब यांचा वाढदिवस साजरा करत असताना आम्ही आपले ऊस तोड कामगार आपल्या लिमखेडा येथील अ, शेतामध्ये येऊन त्यांना साडी, चोळी, टोपी, रुमाल आणि फराळ वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जाफराबाद युवा सेना व शिवसेना कार्यकर्त्यांनी आज जो हा उपक्रम राबवलेला आहे, आम्ही दरवर्षी माझा वाढदिवस हा ऊसतोड कामगार, अपंग आणि जे वंचित घटक आहे त्या स्थळावर जाऊन आम्ही साजरा करत असतो. कारण सध्याच्या घडीला वाढदिवसाची एक अलग फॅशन आलेली आहे. ती फॅशनकडं न जाता कुठंतरी गोरगरिबाकडं ध्यान गेलं पाहिजे या उद्देशानं आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की वीस टक्के राजकारण, अस्सी टक्के समाजकारण. कारण हा जो वंचित घटक आहे हे आपल्या घरापासून दूर असतात, हे लेकराबाळांना सणवार माहीत नसतो आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे मानसिक समाधान असतं हाच एक आनंद आणि यातून दीर्घायुष्य लाभो या पद्धतीनंच आम्ही हा वाढदिवस दरवर्षी अशाच उपक्रमानं आम्ही साजरा करत असतो. आज आम्ही लिमखेडा गाव येथील ऊस तोडीच्या स्थळावर आलेलो आहे आणि या सर्व माय माऊल्यांना, बाळगोपाळांना सर्वांना कपडे वगैरे त्यांना जो निवारासाठी लागतं ते देऊन सनी आम्ही शिवसैनिकांनी एक आमची जी शिवसेनेचं ब्रीद वाक्य आहे आणि आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं जे म्हणणं आहे की पहिलं गोरगरिबासाठी करायचं आणि मग आपल्या कुटुंबासाठी करायचं, तेच उद्देश घेऊन आम्ही पुढं जात आहोत. आता सध्याच्या घडीला असं झालेलं आहे की यांचा फिरता डवरा असतो. आज हे य- लिम लिमखेडला आहे, उद्या पिप्पळ खुटलं आहे, नंतर देऊळगावला आहे. कारण या लेकरा इकडं शिक्षणाचं ध्यान जात नाही. कुठंतरी समाज आणि चांगले जे लोक आहे आणि सरकार यांनी यांच्याकडं लक्ष घातलं पाहिजे. कुठंतरी शासन स्तरावर यांच्यासाठी एक फिरती शाळा कारखान्यानंच काढली पाहिजे. ज्या कारखान्याची टोळी आहे त्या कारखान्यानंच एक फिरती शाळा काढून यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि यांच्यासोबत एक दवाखाना कायमस्वरूपी पाहिजे, एक वेटनरीचा डॉक्टर आणि एक आपला आरोग्य अधिकारी. कारण ज्या गावा तालुक्यात या टोळ्या आहे तिथं एक फिरता दवाखाना आणि फिरती शाळा यांच्यासाठी असावी अशी माझी एक इच्छा आहे. आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे ज्या टायमाला मुख्यमंत्री होते त्या टायमाला मागच्या वाढदिवसाला आम्ही ही मागणी सरकारकडे पोहोचवलेली आहे आणि कुठंतरी सरकारचं यांच्याकडे ध्यान जावं, शासन स्तरावर हे उपक्रम राबवण्यात यावे आणि यांच्यासाठी कुठंतरी चांगलं व्हावं. कारण देश हा कष्टकऱ्याच्या याच्यावर चालतो, कारण ही सर्व अर्थव्यवस्था या मंडळीवर टिकेल असती.
कारण एवढा मोठा कारखाना असो, जो उद्योग असो, हे लेबरवर चालतं आणि त्यांच्या लेकराबाळाचं कुठंतरी भविष्य श- शुकर झालं पाहिजे, त्यांना कुठंतरी इन्शुरन्स वाटलं पाहिजे आपल्या जीवनाचं. अशा हिशोबानं कुठंतरी शासनानं यांच्यासाठी सुविधा कराव्या हीच आमची अपेक्षा आहे. काही प्रश्न आंदोलनांना किंवा वादवादांना सुटत नाही. आम्ही शासन स्तरावर निवेदन देऊन ह्या ही समस्या त्यांच्यापाशी पा पाठवण्यासाठीच हा उपक्रम आहे.
या माध्यमातून
या माध्यमातूनच त्यांच्या यांच्याकडे लक्ष गेलं पाहिजे म्हणून हा उपक्रम आहे.
शासनाचं लक्ष वेधण्यासाठी.
शासन स्तरावर शासनाचं लक्ष वेधण्यासाठीच हा उपक्रम आम्ही राबवत असतो.
यांचे शिवसेनेचे
व पदाधिकारी तुमच्याकडे आलेले, काय यांनी असं काय दिलं तुम्हाला आणि काय वाटतं तुम्हाला हे आल्याच्या नंतर?
आम्हाला असं वाटलं यांचे शिवसेनेचे अं, मोठे साहेब यांच्या घर ग- आम्ही गरीब आहे, ऊस तोडतो, यां- आमच्यासाठी यांनी आता जे आणले हा, साडी, सुटर, टावेल, टोपी, नाश्ता, फरसन, ल- लहान मुलाला ड्रेस आणि थंडीचे दिवस आहे म्हणून त्यांनी आपले हे गरीब गोरगरिबांना त्यांनी मदत केली. हे लई छान काम केले त्यांनी. त्यांनी इथून पुढे यांनी असंच करावं ही माझी विनंती.
बरं, आपण कुठले आहे?
आम्ही तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव आहे आणि गोरखपूर आमचा तांडा आहे.
बरं, हे सगळेच लोक पुढारी लोक येतात, राजकारणाच्या गोष्टी करतात, भानगडी करतात, पण तुमच्या वतीनं शासन तुम्हाला काय नियोजित अ, सुविधा दिल्या पाहिजे?